तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला myntraवर अगदी 300 रुपयांच्या आत office wear, casual wear, party wear अशा तिन्ही प्रकारचे कपडे आपण myntraवर अगदी 300 रुपयाच्या आत खरेदी करू शकतो. आणि तुम्हाला शोधायला नको म्हणून मी आज काही असे ऑप्शन्स निवडलेत जे तुम्हाला अगदी 300 रुपयाच्या आत मिळतील. सो चला जाणून घेऊया नेमके कोणते टॉप्स आहेत हे. आपण ज्या टॉपपासून सुरुवात करतोय ना, हा टॉप अगदी 219 रुपयांचा आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर पॅटर्न आणि अगदी क्रॉप स्टाईल हा टॉप आहे. ट्रेंडी पॅटर्न दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्याचा जो स्लीवचा कट आहे तो सुद्धा किती सुंदर आहे. बरं, हा झाला थोडा casual wear, पण तुम्हाला माहिती आहे का पार्टी वेअर सुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतं. अगदी 250 रुपयांमध्ये आपल्याला इथे अगदी सुंदर सॅटिनचा असा हा शर्ट आपल्याला बघायला मिळतोय. ओपन शर्ट अजिबात नाही आहे, हा टॉप स्टाईल्ड शर्ट आहे आणि हा तुम्हाला casual wear म्हणून घालायचा असेल तरी घालू शकता किंवा जर तुम्हाला पार्टीला जायचं असेल तर सॅटिन कपडा हा पार्टीसाठी उत्तमच असतो. इतकंच काय तर ह्यांच्याकडे सायझेससुद्धा भरपूर अवेलेबल आहेत, म्हणजे अगदी एक्स्ट्रा स्मॉल साईजपासून ते एक्स्ट्रा लार्ज साईजपर्यंत ह्यांच्याकडे सगळे सायझेस अवेलेबल आहेत. आता पार्टीवेअरमध्येच ना आपण एक दुसरं ऑप्शन बघतोय आणि हे अगदी 262 रुपीजला आहे. ह्याचा पॅटर्न ना खूप वेगळा आहे, प्लस ह्याचा कपडा जो आहे तो खूप शायनी आहे. सो तुम्ही बघू शकता की हा क्रॉप टॉप आहे, पण हा फुल स्लीव्ड क्रॉप टॉप आहे आणि अगदी 262 रुपीजला आपल्याला इतका सुंदर टॉप मिळतोय. बरं, ज्या मुलींना ना कलर कॉर्डिनेशन करायला आवडतं किंवा अगदी स्टायलिश क्रॉप टॉप्स घालायला आवडतात त्यांच्यासाठी हा टॉप अगदी उत्तम आहे. त्याबरोबरच ज्या मुलींना ब्लॉक प्रिंट्स किंवा असे डबल कलरमध्ये टॉप्स आवडतात त्यांच्यासाठी हा टॉप खरंच खूप सुंदर आहे. I know सगळेच क्रॉप टॉप्स आहेत, पण ज्या मुली अगदी एस साईजपासून ते एल साईजपर्यंत बसतात त्या सगळ्यांसाठी इथे साईजेस अवेलेबल आहेत. प्लस त्यांच्याकडे ना असे सुंदर हॉल्टर नेक टॉपसुद्धा आहेत आणि तेही अगदी तुम्ही बघू शकता 280 रुपयांपर्यंत ह्याची किंमत जाते. त्याबरोबरच ना यात कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत. आता पार्टीवेअर टॉप्स बघतोच आहे तर त्याच्यात हा सिक्वेन्सचा टॉपसुद्धा खूप छान बसतोय, कारण का हा अगदी 284 रुपीजला आहे. त्याबरोबरच अगदी पार्टीवेअर आहे आणि इनफॅक्ट ज्या मुलींना क्रॉप टॉप्स नको असतील त्यांच्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता स्लीव्समध्ये आपल्याला हा पॅटर्न बघायला मिळतो आणि जर तुम्हाला सॉलिड कलर्स आवडत असतील तर नक्की हा टॉप तुम्ही ट्राय करू शकता, कारण का हा अगदी एक व्हाईट कावल नेक क्रॉप टॉप आहे.
पफ्ड
त्याबरोबरच ना यात कलर्स देखील वेगवेगळे आहेत आणि यांच्याकडे इतकं ट्रेंडिंग कलेक्शन आहे ना की अगदी यांच्याकडे वन स्लीव्ड टॉप्ससुद्धा आपल्याला इथे मिळतील अगदी 300 रुपयाच्या आत. म्हणजे तुम्ही बघू शकता हा जो टॉप आहे हा अगदी पार्टीवेअर आहे, पण हा वन स्लीव्ड टॉप आहे. ज्या मुलींना ना प्रश्न पडतो की ऑफिस वेअरसाठी काय घालायचं त्यांच्यासाठी सुद्धा इथे कॉलर्ड नेक टॉप्स आहेत आणि त्याबरोबरच ना अगदी रेट्रो फील देणारे असे फ्रिलवाले व्ही नेक टॉपसुद्धा आहेत आणि हे सगळेच आपल्याला मिळत आहेत अगदी 300 रुपयाच्या आत. म्हणजे तुम्ही बघू शकता की ह्याचा पॅटर्न किती वेगळा आहे. हॉल्टर नेक नसला तरी हा हॉल्टर नेकसारखा वाटतोय. त्याबरोबरच ना जर तुम्हाला ऑफ स्लीव टॉप हवा असेल तर ऑफ स्लीव्सचा टॉपसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे आणि हे सगळेच टॉप जे मी तुम्हाला दाखवते ना या सगळ्याच टॉप्समध्ये ना भरपूर सायझेस अवेलेबल आहेत. ओके, डिलिव्हरी कॉस्ट आपल्याला खूप कमी लागते. इतके ट्रेंडिंग पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत, व्हरायटी आहे आणि इनफॅक्ट बॉलिवूड इन्स्पायर्ड टॉप्ससुद्धा आहेत. आणि हे myntraचे मॉडेल्स ना आपल्याला ॲक्च्युली दाखवतात की आपण या टॉप्सना स्टाईल कसं करू शकतो ते. सो तुम्हाला यामधला कोणता टॉप आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा lokmat sakhi.